सुटला गड क्रमांक 16 सुटला आणि 16 मध्ये 5 गाड्या पाहतायत. 5 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतोय सेमीसाठी पात्र? निमित्त आहे जुना बैलपोळा मैदान, मौजे माळशिरस. सुंदर अशी लढत, सुंदर अशा गाड्यामध्ये, सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर लढत झाली. गड क्रमांक 16 17 लावून घ्या. एक वरती जयन मार्सन अमित सेठ होळकर यांचा सर्जा, 2 वरती आई शारदा भवानी कृष्ण कृष्णा विजयसिंह देशमुख वांगी नंबर 1, 3 वरती पहलवान संतोष सेठ धोंडल बादशाह ग्रुप येलखोंदे भिवंडी, 4 वरती आराध्या बन्सी पाटील खांडस, 5 वरती कळवायसन बापूराव बुदावले प्रकाश मसुगडे भीमा पाटोळे पराळे, तास क्रमांक 6 वरती महादेव पार्वती प्रसन्न मोर्या प्रसन्न समीर काका तावरे सुधीर तावरे, तास क्रमांक 7 वरती ओमप्रकाश मोहिते गारडी, तास क्रमांक 8 वरती गावदेव प्रसन्न रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण, 9 वरती समर्थ डेअरी फार्मा गणेश शेठ घोले पाटील नांदेड सिटी आणि 10 वरती जान मार्सन सुलतान 13-13 फॅन्स क्लब अरंख.
गाडी क्रमांक 16चा.